ऐका मंडळी,
हा बरं, घे घे.
मंडपाच्या दारी टाकल्या उसाच्या चुया, मंडपाच्या दारी टाकल्या उसाच्या चुया, पोपटरावनी पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
सायली, माझ्याकडून तुला ही सप्रेम भेट.
Thank you so much बच्चा.
Welcome. बघ खोलून काय माहित नाही.
चांगल्या बोले.
काय?
पण माझ्याकडे वेळ नाही ओपन करायला.
होय. चाकणकर खायचं असतं तर निदान वाटून घेतलं असतं.
आणि आज कसा लुक आहे बघा, तुम्ही बघू शकता आज.
बरे हो.
मग
सांगा ना कशी दिसते मी या
नऊवारी साडी तर
ए दादा इकडे रे.
दादा पण आहे, सगळी टीम आलेली आहे, गाडी पण आलेली आहे आपली. तर जस्ट आता निघालो, दुपारचे वाजले 2.
पोरगी आहे का कोणाकडे?
अयो.
पोरगी आहे का आमच्या दादा ना लग्नासाठी तयार झालेला आहे. आम्ही मुलगी शोधतोय, तर काय तुमची इंटरेस्टेड असाल तुम्ही तर मला माझ्या नंबरवरती प्रोफाईल पाठवून द्या. सिलेक्ट झाल्यास कॉल करणे ते.
दादा गेला निघून.
दादाला आज लागेल ना माझा दादा.
दादाला पोरीचं नाव म्हणलं की, लग्नाचं नाव म्हणलं की काटाच येतोय अंगावर. हा, दादाला अजून गेला. हा? येईल येईल. दादासाठी आपलं कॉन्टॅक्ट करा, आपल्याला कमेंट मध्ये सांगा, तुम्ही नंबर द्या. होय दादा, दाखवतो तुम्हाला गाडीमध्ये कोण कोण आलंय आता जस्ट. हे आपले आजचे असे गाडीचा लुक आहे आणि गाडीमध्ये कोणच नाहीये, सगळे तिकडे चहा प्यायला गेलेले आहेत पलीकडे.
नमस्कार मंडळी, आजचा शो जरा खास आहे कारण की आजचा शो अख्ख्या एप्रिल, मार्च, एप्रिल, मे चा हा आजचा शेवटचा शो आहे की 2 महिने आम्ही कंटिन्यू शो केले आणि आजच्या शोला आमचा शोचं काय म्हणतात एंडिंग सुरू.
मध्ये 5-6 दिवस ब्रेक होता फक्त शोला.
अरे नाही, पावसामुळे शोच पुढे ढकलला गेला आमचा, म्हणून आज घेतलाय त्यांनी शो.
हा राईट.
तरी पण आज 4 दिवस झाला पाऊस थांबला होता शो बंद केल्यापासून, आणि आज शो ठेवला आणि आज पाऊस सुरुवात झाली.
हा शो 24 तारखेला होता ना.
ले तुला मुद्दामून म्हणलं मी ग, साडी नाही घात.
तू चांगलं दिसायला लागलाय.
बघा आज दोघी दोघी जण साडी, लुक कसा आहे. आता जस्ट आम्ही चाकणमध्ये पोहोचलेलो आहे आणि चाकणमध्ये हिला पिकअप केलंय.
आणि वॉटरप्रूफ हे आमची पायल आहे, सोनिया मुंबईकर, तुम्हाला सर्वांना माहित असेल, आपली reel star.
नाही, पण मी Sonia Patil आहे.
Sorry sorry sorry, Sonia Patil. पण हिला आम्ही चाकणकर म्हणतो कारण ही राहती चाकणच्या इकडल्या साईडला जराशी, तर आम्ही हिला चाकणकर म्हणायची सवय लागली, त्यामुळे हिचं नावच आम्ही विसरतो. आमच्या ग्रुपची रील स्टार आहे.
नाही नाही, आमची सायली ताई नात करते काय, यायलाच लागतंय.
नाद करते.
सायली पाटील शो बघायलाच लागतंय. Sayali Patil top model you चांगले बोले.
हा डायलॉग घेतल्याशिवाय आमचा ब्लॉग कधी पूर्ण झालाच नाही.
झालाच नाही आणि होणार पण नाही खरे.
खरंय का? चला आपण रील काढूया थोडेसे.
सायली नाव घे ना ग.
ऐका मंडळी,
हा बरं घे घे.
मंडपाच्या दारी टाकल्या उसाच्या चुया, मंडपाच्या दारी टाकल्या उसाच्या चुया, पोपटरावनी पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
लाजली बाई.
कसं आहे मग? प्रत्येक
अजून एखादा आहे का मग?
मी म्हणते.
नाही, एवढा एकच पाठ केलता.
पाठ केलता एकच, मस्त झाला होता.
पायल ताई नाव घ्या हो जरा.
हा बोला ना. बरं घेते घेते. आकाशातून उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशातून उडतो पक्ष्यांचा थवा, माझ्या आवांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा.
ओ my God. नाही, मी जे उखाणं घेते का तर ते माझ्या नाटकातले. सो असं काही डेडिकेट कोणाला असं नाही. माझा हेतू असतो की पुढच्याला हसवणं म्हणून मी उखाणा घेते, नॉट तो मिस्टर वॉटर.
कोणासाठी तर नाही.
हा असं काही नाही. मी नाटकात काम करते तर त्यामुळे ते मला उखाणे पाठ आहेत माझे आणि फनी टाईप आहेत. सो जास्त लोड नाही घ्यायचा पोपटरावर.
हे बघा साहिल ताईचे फॅन लोक भेटलेले आहेत सगळे. मस्त इथं फोटोशूट चालू आहे.
या
जिथं थांबाल तिथं असेच फोटोशूट चालू असतात.
इकडून या.
अरे बाळा तू काढला तुमच्यातलीच आहे ना?
तर असा झालेला आहे सनसेट आणि या लॉजिंगला आहेत आम्ही, जे की आयोजकांनी हे लॉजिंग दिलेलं आहे. भैया आयोजकांनी दिले नाही लॉजिंग. <laughs> तर आमच्या
माझ्याकडून गिफ्ट.
VIP nature nature nature. काय आकाश भाई
कस काय आपल्याकडून गिफ्ट?
अरे तुम्हाला व्हिडिओ काढ.
तुझ्याकडून?
हो माझ्याकडून
हो
म्हणजे एकानं आणलंय, एक
नाही, माझ्याकडून नाही.
दुसरा
त्याच क्रेडिट
ऐका
दुसरा माझाही म्हणतोय,
घेतोय.
दादानी नाही आणले ना, ते माझं नाव आहे
तिसरा फोटो काढतोय.
ऐक ना,
त्याच्यावर.
धर बाबा तुझं नाही तिथं माझं नाव पुढे जाईल.
एकानं आणलंय, ए नाव टाकलं ना तू? ऐक ना दादा, एकानं आणलं, एक क्रेडिट घेतय, एक फोटो काढतय आणि चौथ्याचं काय मला फ्रेम मला
नाव एक
तर चला आता आपण त्याची अनबॉक्सिंग करूयात, बघूयात कसं आहे का.
नाही ना. थांब 2 मिनिटं, परी फोन नाही गेले माझा. मला गिफ्ट आणलंय चाकणकरण आमच्या रील स्टार सोनिया पाटील, बैलगाडा फेम.
बैलगाडा फेम नाचा.
थोड्या वेळाने, आताच नाही,
थोडा वेळ सनसेट छान झालाय पण.
भेटूया थोड्या वेळाने.
तुम्हें चाहते हैं,
अगं असं
तुम्हें चाहते हैं मरने वाला कोई.
तर अवघ्या काही 5-10 मिनिटांमध्ये सनसेट होणार आहे.
तिकडे साईडला माझा व्हिडिओ घे, चल.
काय आम्ही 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 तर
दादा दादा, माझं स्वप्न काय, असं माझा एक बंगला असावा छोटासा, असा माझा छोटासा बंगला असावा आणि बंगल्याच्या खाली 10-12 जेसीबी माझ्या स्वतःच्या असावे.
सायली, माझ्याकडून तुला ही सप्रेम भेट.
Thank you so much बच्चा.
Welcome. बघ खोलून काय माहित नाही.
चांगल्या बोले.
काय
पण माझ्याकडे वेळ नाही ओपन करायला.
होय चाकणकर, खायचं असतं तर निदान वाटून घेतलं असतं.
उलटी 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 उलटी, थोडी उलट. नाद चेहरा तर दिसलाय.
अरे
अरे मग
परी जरा मागू.
परी बंद केलं परी.
सोनिया पाटील यांच्याकडून सायलीताई पाटील यांना सप्रेम भेट. कशी वाटली?
एक number. Thank you so much ताई.
Welcome. चला.
पण आज साडी घालून यायचं काय वेगळं कारण?
नाही, असं सहज घाल.
यामुळंच
सस
नाही नाही, आम्ही काय ठरवलं नव्हतं.
सप्रेम भेट द्यायचं होतं.
नाही नाही, असं
सस दोघी बी सगळ्यांनी नाही, तुम्ही दोघींनीच.
एक फोटो काढ ना आमचा.
हे पाठीमागचं काढा ना आता, काढून तसाच फोटो काढू. इकडे हे बॅकग्राऊंड घेऊ जरा.
बघू बघू आकाश, बघू जरा.
खरी याच्यात फोटो काढा. फोटो छान आला ना?
एक नंबर, एक नंबर.
आवडली का? दादा तर म्हणला आता काहीच लिहू नको.
अरे मी तर लिही म्हणलं तो महाराष्ट्राची लाडकी आहे.
ते ना ते नाही ध्यानात राहिलं महाराष्ट्रात.
पेपर काढू इकडे आता फोटो. असं काढतोय, असं नको इकडे हे देऊ ना.
ते फोटो काढायचे.
या गेलेला आहे सूर्यास्त झालेला आहे. मस्त असा सीन, छोटासा सूर्योदय राहिलाय छोटासा. चला, मी महेश भिल्ल तुमच्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू थांबलेलो आहे.
फिल्टर दुसरा लावू. हा,
तर काय ते तुम्ही बघू शकता, इथं आम्ही थांबलो होतो त्या हॉटेलमध्ये, चेंजिंग केलं आणि जस्ट आता निघालोय. संध्याकाळचे वाजलेले आहेत 9, 9 वाजले आणि आता चाललोय आता इथं मस्त पैकी. सगळ्यांचं उरकलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही नवीन नवीन मेकअप, नवीन नवीन चेहरे, सकाळी वेगळं आणि आता वेगवेगळं.
नाही नाही, आम्ही ओरिजिनल हे चांगले आहोत.
मी
थोड्या वेळाने मेकअप काढून झाल्यावरती परत चेहरे दाखवतो बस का.
आपल्या जास्त कोण मेकअप करतच नाही. तर हा कोण बोलतोय नॅचरल?
परी.
फेस दाखवा तुमचं फेस.
सायली ताई, नाव घ्या बरं.
ऐका मंडळी, मंडपाच्या दारी टाकल्या उसाच्या चुया, मंडपाच्या दारी टाकल्या उसाच्या चुया, पोपटरावने पिक्चर दाखवला मैंने प्यार किया.
भारी भारी.
पण पोपटराव कोण आहे? मी राव सकाळपासून ऐकतोय.
कोण पोपटराव कोण आहे मॅडम?
नाटकातलं काहीतरी डायलॉग वाटतं, मला माहित नाही एवढं.
हो, काय विषय?
नाटक मी नाटक केलं 2-3 वर्षापूर्वी, तर त्यात मला कॅरेक्टर होतं पोपटरावच्या बायकोचं. मग त्याची नावच घेऊन घेऊन तिथे मग ते डायलॉग तोंडात बसलेला आहे आपल्या.
हा.
पोपटराव
असा डेडिकेट कोण पोपटराव नाहीये.
काय होय? पोपट नाही का कोण लाईफ मध्ये? कोण पोपट नाही?
नाही, पोपट बिपट आपल्याला तसलं पाळत नाही, तसला हलका पण काय सांभाळत नाही.
चिमण्या कावळं.
आम्ही चिमण्या पाळतो.
मग तुम्ही सिंगल आहे काय?
ए बाबा, 5 लेकरत मला आणि कसलं ढेकळं सिंगल आणि बिंगल.
होय होय.
सिंगल आणि की जिला बॉयफ्रेंड नाही तो ना, असं काहीतरी ना मिनिंग काय तर.
हा,
आपल्याला एक नवरा आहे बाबा.
आहे होय.
मग 5 लेकरं आपल्याला, 5 पोर आहेत.
किती लेकर आहे तुम्हाला? म्हणजे आता काय क्रिकेटच्या अर्धी टीम म्हणते काय?
नको नको, बस 5. त्यांना किती लागतात, 11 का 12 ना काहीतरी.
12
हा, बस काय.
नाही नाही, बस 5 आपल्याला पोटापुरतं.
11 12 हा असंच काय. Just joking.
सगळ्यात बारकं कितवीला आहे?
आई त्याचा बापूस केली लेकरं किती तुला ती पण मला माहित नाही अजून.
कोण सांभाळत त्यांना?
इथून सुरुवात आहे का?
त्याचा बापूस सांभाळतो.
होय.
त्यांचं आंघोळ भांगुळ बिंगुळ शाळेत बिळेत व्हॅनिटी बिनिटी लावली तसली कसली रे गाडी का शाळेची स्कूल बस लावली त्याची, ते आवरत जात कामाला, त्याची तीच करत.
स्कूल बस. होय. काय प्याताड खाताड काय नवरा?
नाही, जॉब करतो बिचारा माझा नवरा.
हा? होय. होय.
IT park मध्ये? हा मग बँकेत.
नाही नाही, बँकेत आहे
हा.
बँकेत कुठल्या हो?
आमच्या सोलापूरच्या. काय संबंध आहे तुमचं?
होय.
बँकेतून पैसा लुटला का नाही मग काय?
नुसती फेकाफेकी.
<laughs> आज करणार तरी काय मग?
का ताकद ग? नुसती फेकाफेकी. तुम्हाला म्हणतो चाकणकडलं
बरं जाऊ द्या का, किती दिवसांनी चाललाय ब्लॉग, काढू द्या, बोलू द्या,
<laughs> ए
होय.
परत ज्याच्या त्याच्या घरीच आहे.
ना,
15 दिवस नव्हतं.
नंतर हेच बघायचे, मोबाईल घेऊन ब्लॉग बघत बसायचे.
ए आता कसं खरं बोलली बरं आठवण.
मग
आता मी रेडन बघता का आता गो बसा.
मग तेच व्हिडिओ मध्ये असं खरंच वाटतं ब्लॉग बघताना की बाराव आपण त्याच्यात खरंच सिरियसली नाचतोय असं वाटतं.
हाय सोबत
आपल्या थोड्या वेळाने शो चालू होणार आहे, खरंच असं वाटतं.
फील येतो तो.
ए अजून एक उखाणा घेऊ आपण. त्या दिवशीचा व्हिडिओ चांगला नाही आला, मला पोस्ट करत येतो चांगला.
चालतंय, घ्या मग.
सोलापूर ते पुणे पेरला लसूण, सोलापूर ते पुणे पेरला लसूण, पोपटरावचं नाव घेते संडासात बसून.
अरे
बाई काय हा प्रकार,
बाई
चाकण कर ग तू, बोल आपला डायलॉग चल.
कोणता डायलॉग?
तोच आम्ही पण तेच म्हणणार होतो आता.
बोला बोला बोला, आधी तू मग मी.
लय दिवस झाले आठवण
पूर्ण डायलॉग आला पाहिजे.
आठवण आता.
आस लागली तुला मिळवण्याची, समजून मला तुझी.
नाही ना, मला ते नाही आवडत.
तू तोच ना माझ्यासोबत घाटात गाडा बघायला येशील का?
गाडा मागा.
वाजवा टाळ्या.
नाही नाही चुकलं.
शरू, अगं म्हण वाजवा टाळ्या.
परत परत परत.
हा स्टार्ट.
परत परत. तू तोच रे माझ्यासोबत गाडा बघाय घाटात येतो का? हा येतो येतो.
थांबा, आता मी म्हणते, आता मी म्हणते स्पेशल तुमच्यासाठी, सगळ्यांसाठी.
हा.
आस लागली तुला मिळवण्याची, आस लागली तुला मिळवण्याची, समजून मला तू घेशील का? आस लागली तुला मिळवण्याची, समजून मला तू घेशील का? वेड लावले त्या बैलगाड्या शर्यतीनं, माझ्यासोबत तू हा तूच गाडा बघायला घाटात येशील का? वाजवा टाळ्या. अजून एक, अजून एक.
थांबा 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 थांबा,
थांबा थांबा.
थांबा थांबा, शांत शांत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या.
अजून एक, अजून एक, अजून एक. बैल तुमच्यासाठी प्राणी आहे, बैल तुमच्यासाठी प्राणी आहे, आमच्यासाठी प्राण आहे, म्हणून तर बैलगाडा शर्यत महाराष्ट्राची शान आहे. वाजवा टाळ्या.
ए, आता मी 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 हा, मी आता मी हो खाना, हो खाना, हो खाना.
आता सायली ताई, सायली ताई.
मुंबईमध्ये आहे, मुंबईमध्ये आहे, त्याला काय म्हणतात रे?
मुंबईमध्ये काय?
पुण्याचं स्टेशन.
नाही नाही, बीच. हा हा, सॉरी सॉरी. मुंबईमध्ये आहे बीच, त्याला म्हणतात जुहू. मुंबईमध्ये आहे बीच, त्याचं नाव आहे जुहू. पोपटरावचं नाव घेते चांगल्या बोले कुहू.
सगळ्यामध्ये तू.
कसं आहे ना मग आपला आज परफेक्टच करून आले.
होय.
चांगल्या बोले कुच.
आता कुठं कुवा ऐकायला भेटलं.
छान आहे ना माझं आता घेतलं लोखंड.
हा, एकदम मस्त. फक्त पोपटरावच गाजतोय. पोपटराव सोडून दुसरं काय आहे का नाही?
आक्या ब्लॉगने आपल्याला तिथं स्पेस राहायचा नाही. बरं बरं गेलाय ग.
चालतंय, ठेव ठेव ठेव, bye bye. झाला झाला.
Bye bye bye.
बाय बाय बाय.
लय मोठा ब्लॉग झाला. Bye bye bye.
हे मला युट्यूबवर टाकते तर बरं.
कसं आहे माहिती आहे का मंडळी, आम्हाला स्पेस नाही आज. मोबाईल आमचा बारीक बारीक पडतोय,
1 TB mobile आहे बरं का.
1 TB phone असून देखील आज आम्हाला स्टोरेज कमी पडायला लागलाय.
म्हणून आता आम्ही इथं
सॉरी, आमच्याकडे म्हणजे स्टोरेज जर म्हटलं तर ह्याचा 700 750 आहे, 500 MBचा 15 GB
मीच नाही हो, जीबीचा
256, 256 जीबीचा 14.
200
तुझ्याकडे 500चा
आणि 15 माझा 250 GBचा 15 आणि हा 1 TBचा.
1000 जीबी झाली 2 TB.
तरी आम्हाला काही पुरत नाही. आता 17 घेते पण 2 TB घेते बाबा, पहिला 2 TB आणते.
वा, आम्हाला बोलवा ओपनिंगला.
चला, bye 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 bye.
Bye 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 bye.
Storage भरल आमचा आता.
मंडळी, स्टोरेज नाही माझ्याकडे. Bye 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 bye.